तालुक्यातील जानोरी हे ऐतिहासिक व पौराणिक वारसा लाभलेले गाव असून या गावात अनेक धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यातीलच एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला म्हणजे फाल्गुन वैद्य प्रतिपदेला जानोरी गावात दाजीबा वीराची मिरवणूक काढण्यात येते. या वीराची मिरवणूक नाशिकमध्येही मोठ्या उत्साहाने केली जाते. तीन वेळा पैकी मुख्य वीर हा दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे असून या दाजीबा वीराची आख्यायिका अशी आहे. जानोरी गावात एक गवळी कुटुंब राहत होते. खंडेराव आद्यदैवत असल्याने गवळी खंडेरायाची निश्चित भक्ती करत होता. गावात दूध घालून झाल्यावर केवळ ईश्वर सेवेत आपला वेळ घालवणे असा त्याचा नित्यक्रम होता. वयाच्या 16व्या वर्षी लग्न ठरते आणि अंगाला हळद लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर्म ही सेवा म्हणत हा गवळी दूध घालण्यासाठी कावड आणि त्याच्या कुत्र्यासोबत निघतो आणि वाटेतच अज्ञानांकडून चोरीच्या उद्देशाने या गवळ्यावर हल्ला होतो आणि या हल्ल्यात गवळ्याचे निधन होते. हा दिवस फाल्गुन वैद्य प्रतिपदेचा असल्याने या दिवसापासून दाजीबा वीराची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. ज्या ठिकाणी गवळी खंडेरायाची पूजा करीत असे त्या ठिकाणी त्याची प्रतिमा दिसू लागली आणि ती बोलू देखील लागली. यावेळी जो कोणी माझी राहिलेली इच्छा पूर्ण करेल त्याची मी इच्छा पूर्ण करेल अशी आख्यायिका आहे. या नुसार हळदीचा नवरदेव बाशिंग लावून दरवर्षी उपवर पत्नीच्या शोधात फिरत असतो. लग्न मंडपात दाजी गेल्यावर म्हणतो, म्हणून त्यांना दाजीबा वीर, तर हळद लावल्यावर बाशिंगे बांधून मिरवतात म्हणून बाशिंगे वीर असा प्रख्यात आहे. या बाशिंग्या वीराची समाधी दिंडोरी रोडवरील अक्राळे फाट्याजवळ असून होळीच्या दिवशी या ठिकाणी रात्री पूजा केली जात असल्याची माहिती गावातून सांगितली जाते. या वीराच्या मिरवणुकीच्या निमित्ताने जानोरी गावात विविध परंपरा आजही अखंडितपणे चालू आहेत. प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.